भूक लागली? गिफ्ट द्यायचंय. थोडासा वेळ तुम्ही कायम ठेवा. अशी जर तुम्ही कायम कंटिन्युटी ठेवली की नाही अभ्यासाची, वळण लावण्याची, बोलण्याची, तर 100% तुम्ही झळकणार म्हणजे झळकणार. जसं आपल्या मुख्याध्यापिका आहेत, त्यांनी कसं सांगितलं की एक अधिकारी व्हा. अधिकारी होणं सोपं नाही, कारण त्याच्यासाठी पाया महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला मिळालाय, खूप नशीबवान आहोत आपण, अगदी पालक म्हणून सुद्धा आणि मुलांना सुद्धा, की असे शिक्षक आपल्याला मिळाले. कुठेही तुम्ही बाहेर गेले की तुमची शिस्त, तुमचा अभ्यास, तुमचं वळण बघून लोक म्हणली पाहिजेत की हीच का ती जाधव सर आणि जाधव मॅडमची मुलं. असे झळकले पाहिजेत तुम्ही, कौतुकास्पद, जिथं जाईल तिथं कौतुक झालं पाहिजे तुमचं, कारण तुमचा पाया त्या लेवलचा झालाय. खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि खूप खूप धन्यवाद देते मी की असे सर आणि मॅडम, असे शिक्षक वृंद आपल्याला मिळाले. खूप खूप धन्यवाद.
कुठं जाईल? माझ्या मुलाला कधीच आवडलं नाही, माझ्या मुलांना अस्वच्छता कधी जमलेली नाहीये आणि त्या गोष्टीची मी प्रत्येक वेळेला काळजी घेतली आणि पोरी घाणीत पायसुद्धा ठेवत नाही. आणि मला असं अजून पण भीती वाटते की माझ्या पोरींना तेवढी स्वच्छता बाहेर मिळावी. मी जास्त लक्ष दिलं. मॅडमला माहिती आहे, कोरोनाच्या कालावधीत सुद्धा सकाळ संध्याकाळ पोरांना नाही हायजेनिक ठेवायचं, हायजेनिक राहायचं. माझी मुलं आजारी नाही पडली पाहिजे. शिक्षण तर देतच गेलो, शिक्षण ठीक आहे, एक कर्तव्याचा भाग आहे, शिक्षण देत राहू कायम. पण मी तुम्हाला पण खूपदा सांगितलं, सगळ्या महिला पालकांना सुद्धा सांगितलं होतं की पोरांना स्वच्छ ठेवा, स्वच्छतेची काळजी घ्या, मुलांना बाहेर पाठवू नका, त्यांची काळजी घ्या. ग्रुपवर पण कायम मेसेज टाकत गेलो. का का तर शर्वरी आणि दादूपेक्षा वेगळं मी कधीच त्यांना वडिलांप्रमाणे तुमच्यासोबत राहणार आहोत. ठीक आहे, मी ओरडली, सर जवळ घेतील, पण सर ओरडल्यावर मी मात्र जवळ घेतलं नाही, मी त्याच्यापेक्षा जास्त ओरडले. ओरडली का नाही? का का तर चुका आताच तुमचं जडणघडण असते आणि हे तुमच्यासोबतच नाही, शर्वरीताई दादूसोबत सुद्धा मी हेच करते. म्हणजे मी तुमच्यात आणि त्यांच्यात कधीही फरक समजलेला नाही, त्यासाठी मी तसं करायचे. पण आज सर्वात जास्त दुःख जर होत असेल तर सरांना मलाच जास्त होते. का का तर आम्ही कदाचित जीवाचा तुकडा जे म्हणतोय, हृदयाचा एक भाग असतो, तो आम्ही कुठल्या तरी दुसऱ्या, म्हणजे जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा आई कशी आपले आपले मुलगी दुसऱ्या म्हणजे एक सासू असतात त्यांच्याकडे सोपवतात, बरोबर आहे. पण त्याचप्रमाणे दुसऱ्या शिक्षकांकडे मला तुम्हाला सोपवायचं आहे. असंच होतंय, जीव लाव लाव लावायचा. आणि खरं सांगू का, शिक्षक असण्याचा एक आनंद आहे, पण जेव्हा हे प्रसंग येतात तेव्हा नको वाटते की नको, शिक्षक नसलेलंच चांगलं आहे. का का तर नाही इच्छा होत तुम्हाला सोडायची. आणि हे आताचाच प्रसंग नाही आहे, मी प्रत्येक वेळेला तुमच्यासाठी त्रास झालेला आहे. का का तर म्हणत असताल तुम्ही टीचर आम्हाला ओरडतात, सर प्रेमाने जवळ घेतात, पण नाही बाळांनो, मला शिस्त पाहिजे होती, माहिती आहे ना तुम्हाला. म्हणजे शिस्त कशासाठी, का तर तुम्ही भविष्यात पुढं शिस्तबद्धच राहिले पाहिजे प्रत्येक कार्यात. म्हणजे रेश्माताईंनी सांगितलं तसं कुठंतरी सरांचं माझं नाव आलं पाहिजे की नाही तुम्ही माझी आणि सरांची मुलं आहात, ह्याच्यासाठी शिस्त लावली. वाईट वाटलं असेल तुम्हाला त्यावेळेला, टीचर चिडतात, बोलतात. सर्व पालक, माझ्या सर्व मैत्रिणी, उपस्थित सर्व बंधू आणि सर्व माझी मुलं, विद्यार्थी कधीच म्हटलं नाही मी तुम्हाला, है ना, कधीच म्हटलेलं नाही आहे. आता तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं, कुठल्या आठवणी मी सांगू आणि कुठल्या आठवणी मांडू हेच मला कळत नाही आहे आता सध्या. पहिलीला जेव्हा हे विद्यार्थी आलेत, आता विद्यार्थी म्हणते का का तर तेव्हा ॲडमिशन झाल्या होत्या आणि त्यावेळेला वर्ग पूर्ण झाला होता, तेव्हाच मला वाटतं मॅडम तुम्ही आलेत आहे ना. आणि सर्व लॉकडाऊन पडलं, मॅडमच्या सोबतच्या आठवणी मॅडमनी इथं मांडल्यात भरपूर. आणि त्यानंतर मला वाटते घरी बोलवून आम्ही ह्या मुलांना ते अगबाई डगुबाई हे गाणं शिकवलं है ना. आणि तेव्हाचे हे छोटी मुलं, मला वाटते प्रांजलला डक म्हणायचो आम्ही, है का नाही प्रांजल? याद रखना कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, याद रखना कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना, रोते हंसते बस यूं ही तुम गुनगुनाते रहना, कभी अलविदा ना कहना.
व्हायचं की आम्ही असं यांना पुढं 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 ढकलत चालवलं होतं.
आता ह्या गोष्टी मी बऱ्याचशा अशा सांगत आलो की पहिली ते चौथीमध्ये भरपूर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये वेगळ्या कला होत्या, ते शोधून काढायचं. मग असं ते जसं आम्ही नाटक लिहितो ना त्या त्यावेळेला आठवायचं, तर हे कुणाला कॅरेक्टर द्यायचं, हे कुणाला द्यायचं. अंशुला आम्ही बऱ्याच वेळा असे कॅरेक्टर द्यायचो, पाटील करायचं असलं की त्याला करायचा, मग ते आदिवासी नृत्यामध्ये माणूस कुणाला करायचा त्याला करायचा, पोतराज कुणाला करायचा, म्हणजे ठरलेल्या गोष्टी होत्या ह्या. नृत्यामध्ये तर आम्ही मुलींना सांगायचो, आता 6 वाजलेत, कदाचित काय काय वेळा पालकांना राग पण आला असेल बाहेर, अजून सोडत नाहीत, अजून सोडत नाहीत. नृत्याचा सराव झाल्यामुळे मॅडम प्रार्थना घ्यायच्या. पण मुलांच्या मधला खरोखर हा उत्साह एक पहिली ते चौथी प्रत्येक आमच्या आयुष्यामध्ये 4 वर्षाला एक बॅच बदलत जाणार, परंतु ही बॅच काहीतरी वेगळीच आहे, कोरोना झालेली बॅच आहे, त्यामुळे जास्त लक्षात राहील.
की ते तुम्ही पालकवर्ग कधी होतं, हे कधी होतं का मॅडम आणि सर कधी पुढे जातील, तर तुम्ही लढ म्हणा, म्हणण्याचं फक्त लढ म्हणा, ते लढायला तयार असतात. असे पालक जर असतील तर 100% कुठलाही शिक्षक लढायला तयार होतो. आणि त्यांना ते खरंच लढाई जिंकल्यासारखं वाटतं मला, कारण जाधव सरांना दिलेला त्या मुलांना प्रेम, शिक्षण हे फार म्हणजे त्यांचा गौरव करण्यासारखंच आहे. मॅडम आणि सरांचा सुद्धा गौरव करतो त्याबद्दल, त्याबरोबर ह्या लहान मुलांचं सुद्धा बघा, एक भाषण करते, तुझं नाव काय मॅडम? आरोही पाटील. कितीला आहे ती आता इथं ह्या तिसरीला. आरोही पाटील असेल किंवा अजून बघा बरेच आहेत तिथं सुद्धा मुली, तर त्या सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना हे केलं होतं की डान्स वगैरे करताना. ही मुलगी बघा पवारांची ती किंवा.
आम्ही शूटिंग केली होती. त्या पाटील ताई होत्या, आदर्शची मम्मी होती. पिक्चर बघून खरंच खूप छान वाटतं. सरांना म्हटलं अजून आम्हाला पिक्चर अजून परत आम्ही इथं पण एक रोल केला होता. सारिकाताई यांनी मेलेली ऍक्टिंग केली होती, आम्ही रडत बसलो होतो. <laughs> खरंच खूप आनंददायी ते क्षण होते. आणि सर्व मुलांना मी पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते आणि मॅडम आणि सरांना खूप खूप धन्यवाद देते सर्व पालकांकडून की आम्हाला तुम्ही एवढं समजून घेतलं, सर्वांशी गोडी गुलाबीने राहिलात, त्याबद्दल सर्वांकडून मी तुमचे धन्यवाद मानते. आणि निवडून आल्यापासून त्यांनी कधीच मला म्हणजे पालक म्हणून मला कधी असं खाली बसू दिलेलं नाही आहे. आणि निवडणूक झाली, नगरसेवक म्हणून निवडून आलो, नंतर आरक्षण पडायच्या दिवशी पहिल्यांदा सरांचा मला फोन आला, तुमच्या मनासारखं झालं, आरक्षण पडलं, आता तुम्ही नगराध्यक्ष होणार. पण पहिली संधी आबांनी गालिंदेताईंना दिली. त्याच्यानंतर.
खूप काही शिकायला मिळाले. जर कळत न कळत माझ्याकडून काही चूक झाली असेल, कोणाचे मन दुखावलेले असेल तर मला माफ करा.
धनंजय जाधव व जाधव सर. आमचे टीचर व सर सावित्री व ज्योती आहेत. आम्हाला त्यांनी खूप खूप काही शिकवले, जसं की आम्हाला नाट्यात भाग घ्यायला लावला, स्पर्धा परीक्षा, नृत्य, सांस्कृतिक कार्यक्रममध्ये आमचा सर्वप्रथम नंबर यायचा. सर्व प्रकार अभ्यास शिकवतात आणि डान्स शिकवतात. ते आमच्या सर्व कलाकृतींना महत्त्व देतात आणि ते आमच्या जगात आमचे पहिले टीचर म्हणून आले आणि ते आमच्या दुसऱ्या आईबाबासारखे आहेत. धन्यवाद. आम्हाला कधी कुठल्या गोष्टीची कमी होऊन दिली नाही आणि प्रत्येक अडचणीत मदत करत होते.
डोळ्यातले पाणी नव्याने वहावे, कितीदा तुला तुला आठवावे, डोळ्यातले पाणी नव्याने वहावे. Thank you.
की कसं असतं ना, माणूस दिसाय कसा असला किंवा त्याच्याकडे संपत्ती नसली तर माणसाचा स्वभाव ना खरं महत्त्वाचा असतो. आणि प्रत्येकानं ही गोष्ट मला वाटतं लक्षात ठेवावी. तुम्ही म्हणजे कमी पैशानं असला किंवा दिसाय कसं जरी असला ना तरी हा गुण कधी लक्षात ठेवा. बोलणं माणसाचं आणि स्वभाव माणसाचा हा गुणामुळेच माणूस एकत्र येतो. आणि ह्याच गुणामुळे माझी पहिली ओळख सोनल खरातशी झाली, अजून आठवतोय मला. कारण की माझी कुणाशी ओळख नसताना स्वतःहून इथं कोण माझ्याशी बोलतच नव्हतं. मी बरेचदा प्रयत्न पण केलेला पण नाही बोललं, जाऊ दे कदाचित म्हणलं असेल प्रत्येकाच्या वेगवेगळ्या हे बोलण्याचं. पण सोनल ही पहिली
पुढे जाऊ द्या, कला क्षेत्रात जाऊ द्या, नाट्य क्षेत्रात जाऊ द्या, कशातही जाऊ द्या, पण कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात ते अधिकारी नक्की बनतील. आणि हे हेरण्याचं काम या दोघांनी केलेलं आहे, जे बाकीच्या शिक्षकांना जमलेलं नाहीये. म्हणून ते आज प्रत्येक क्षेत्रात आदर्श आहेत.
म्हणून इथून पुढे सुद्धा ते येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना म्हणजे प्रत्येक नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांच्यातला सुद्धा एक गुण शोधून त्यांना सुद्धा कुठेतरी पुढे मोठ्या अधिकारी पदापर्यंत पोहोचतील यासाठी प्रयत्न करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माझे शब्द संपवतो.
खरंच सांगते, असे शिक्षक कुठंच भेटणार नाही सर आणि मॅडम सारखे. पालकांना पण सगळ्या गोष्टींमध्ये वाव देतात. कुणाचंही काही असू दे तरी पालकांचं संपते इथे येऊन परत त्यांचं पण कौतुक करणार. तसं बघायला गेलं तर जास्त कौतुक त्यांच्यामुळेच माझं अख्ख्या लोणंदमध्ये झालेलं मॅडममुळे.
आता मी अक्षरशः रडले. हे सर अजून काय काय बनवत आहे त्याला. आता असे शिक्षक मिळणार का त्याला? पहिली ते चौथीपर्यंत शिक्षक विसरणं हे असतं. आता आमच्या शेजारी होणार आहेत ते, पण शिक्षक म्हणजे वेगळंच असतं नातं मुलांचं. आम्ही कधी विसरणार नाही त्यांना. माझा मुलगा पण कधी नाही विसरणार. एक दिवस नाही आला तो तरी त्याचा सरांना लगेच फोन यायचा सरांचा मला की ताई त्याला कार्यकर्त्याला शाळेत पाठवा. मी लगेच त्याची माझ्या अगोदर तयारी व्हायची की मम्मी मला जायचंय, सरांचा टीचरांचा फोन आलाय. त्या लगेच आवरून शाळेत यायचा. त्यांच्या प्रत्येक शब्दाला त्यांनी मान दिला, इथून पुढं पण देईल. असं नाही की विसरून जाईल ते तुम्हाला. सतत तुम्ही त्याच्यासमोर असाल, तुमच्या शब्दाच्या बाहेर नाही जाऊन देणार मी कधी. आणि माझ्यापेक्षा तुमच्यावर खूप जीव आहे त्याचा. म्हणजे प्रत्येक शब्द माझं एक वेळ ऐकत नाही, पण सरांचं आणि टीचरांचं तर लगेच ऐकतो. जे काय असेल ते त्यांच्या.
मॅडमनी प्रत्येक मुलांच्या अंगामध्ये ज्या काही सगळ्या गोष्टी परफेक्टच झाल्या पाहिजे अशी जी सवय लावली, त्याच गोष्टी घरात सुद्धा घडल्या पाहिजेत अशी घाणेरडी सवय त्याला लागली. तो आम्हाला पण त्या गोष्टी करायला लावतोय. बोलायला दिवस अख्खा कमी पडेल, पण खरंच मुलगा माझा त्यांच्यापासून कधीच लांब नव्हता आणि जाणारही नाही, कधी म्हणजे कधीच जाणार नाही.
माझे 30-35 वर्ष सेवा झाली, पण इतकं जीवाभावे काम करणारे शिक्षक मी कधी पाहिले नाहीत, कधीच पाहिले नाहीत. त्यामुळं मला खरं दुःख होत आहे. आणि असे विद्यार्थी आपल्या गावात आहेत, त्याचं फार कौतुक आहे आणि मुलांचंही कौतुक आहे. पोपटासारखी मग असे पोरं बोलली, चांगली बोलली, महिला पण अतिशय उत्तम बोलल्या, त्यांचंही कौतुक आहे. हे शब्द का बाहेर येतात? ज्या वेळेला कर्तृत्व त्याचं दोघांचं आपल्या समोर येतं त्यावेळेला हे शब्द बाहेर येतात, डोळ्यातून अश्रू बाहेर येतात. लक्षात घ्या.
हे दोघांचं श्रेय आहे. त्यांनी इतकं उपक्रम केलेत की तुम्हाला मग सांगितलं की महाराष्ट्रात कुठलाही वर्ग असा सापडणार नाही इतका उत्कृष्ट सगळ्या उपक्रमाने.
बेंचवर बसून आपापल्या जाग्यावर आपापला डबा खायचा आणि परत टायमिंग झाला की शिक्षण. त्याच्यामुळं आम्हाला असं जाणवायला लागलं की पुढं जाऊन हा मुलगा एकटा जर राहिला तर आपण ही एकटं पडू. त्यामुळं आम्ही निर्णय घेतला मराठीवरती फोकस केला पाहिजे, आपली मातृभाषा ही मुलाला आली पाहिजे. तेव्हा आम्ही अफाट प्रयत्न करून आम्ही हा वर्ग मिळवला. पण आमच्या नोकरीमुळे आणि धावपळीमुळे आम्हाला चौथीचं वर्ष काही इथं थांबता आलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला फलटणला शिफ्ट व्हावं लागलं. आणि
एवढा मोठा मंच निर्माण करून दिला आपल्या मुलांना. खरंच आपल्या मुलांचे सावित्री आणि ज्योतिबाच आहेत ते, असं म्हणायला काहीच हरकत नाहीये, नाहीच आहे. आणि तर प्रत्येक पोस्टर बघून असं वातावरण निर्मिती होतीच. काय आता रडायला रडू म्हणजे आवरतच नाहीये, पण आपण रडलं तर पोरं अजून खचतील, त्यामुळे नाही रडू आवरायचं आपण स्वतःच.
घरातून बाहेर पहिल्यांदा पडू शकलो. त्यांनी आम्हाला विविध उपक्रमात सुद्धा सहभागी करून घेतलं. आम्हाला विविध ठिकाणी त्यांच्यामुळे विविध ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. मुलांना अगदी सातारा म्हणा किंवा कुठेही जिथे कार्यक्रम असेल तिथं रात्री अपरात्री मुलांच्या बरोबर आम्हालाही ती संधी मिळाली बाहेर पडण्याची.
ठिकाणी बदलत असतं आणि हे तुम्ही निश्चितच या ठिकाणी सर्वांनी अनुभवलं. परंतु आजच्या या निरोप समारंभाच्या दिवशी जाताना एकच सांगेल की आता मुली वेळ पण झालाय, सर्वांना भूक पण लागली. इयत्ता चौथी हा मगाशी सरांनी सांगितलं की स्वल्पविराम आहे. खरंच हा स्वल्पविराम आहे, कारण इथून पुढं अजून आपल्याला असेच निरोप समारंभ करायचे असतील, आपल्याला 10वी आहे, आपल्याला 12वी आहे, त्यानंतर ग्रॅज्युएशन आहे, तर हे निरोप समारंभ करायचे असतील तर इथून जाणं आपल्या सर्वांना खरंच अनिवार्य आहे. आणि एकच सांगेल की आपल्याला आता रडायचं नाही तर लढायचं आहे. त्यामुळं आपलं सर्वांनी ही गोष्ट आपले शिक्षक, आपले सर्व पालक यांना ध्यानात ठेवून, लक्षात ठेवून आपल्या इथून पुढची वाटचाल ही अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपण सर्वांनी करायची आहे. आणि नक्कीच आपल्यामधून IAS IPS तर नक्कीच घडतील, परंतु या सर्वांच्या पुढे जाऊन माणूस म्हणून आपण नक्कीच घडणार आहे. कारण ह्या दोघांना आपण कधी विसरलात तर हे आपण आपल्या आयुष्यामध्ये कदाचित शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वांना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करेल की आपल्याला माणूस म्हणून घडायचंय तर आपण पहिली ते चौथी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या आपल्या गुरूंना यापुढे कधीच आपण आयुष्यामध्ये विसरू नका.
सहभागी व्हायचं असेल, हे करत असताना ज्या काही अडचणी येत होत्या ते सोडवायचं म्हणलं की बाकी कोणाला बोलवायचे नाही. मी पहिल्यांदा जाधव गुरुजी बघूया असं असं चाललंय, काय करायचं, या भाषेत बोलून घाबरू नका आई, आपण करूया, एवढे शब्द ठरलेले. म्हणजे हे जे नातं जे तयार झालं ते न विसरण्यासारखंच नातं तयार झालं. आणि असे जाधव सरांच्या बऱ्याचशा गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. मुलंसुद्धा घडवली त्यांनी, घडवताना ज्या काही गोष्टी ठेचा लागल्या म्हणा किंवा प्लेन रस्ता मिळाला त्या ह्याच्यात त्यांनी आपली वाटचाल पूर्ण केलेली आहे. मुलांचं जर म्हणाल तर आत्ताच एक सांगू का तुम्हाला, भक्तीच्या आजीनं मला बाहेरच सांगितलं, अगं तुला माहिती आहे का म्हणले, तुझी सातवीची बॅच होती ना निंबोडीतली पहिली, त्यावेळेचा फोटो माझ्याकडे अजून आहे. त्यावेळेला हा दादा 2 वर्षाचा आहे. किती वर्षाचा आहे? 2 वर्षाचा, की त्याला आपणच मांडीवर घेतलेलं आहे, जवळ घेऊन फोटो काढलेले आहे. म्हणजे हे तुमचे फोटो तुम्ही म्हातारा झाला तरी तुमच्याजवळ ते राहणार आहेत.